सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. नमस्कार मित्रांनो, उद्या आहे 25 ऑक्टोबर 2025 शनिवार. उद्याच्या दरम्यान राज्यात भयंकर अतिवृष्टीचा इशारा भारतीय हवामान खात्याने दिलाय. महाराष्ट्रात पावसाचा जोर पुन्हा एकदा वाढणार आहे. तर जाणून घेऊयात हा पाऊस राज्यातील नेमक्या कोणत्या भागात परिसरात होणार याविषयीची सविस्तर माहिती. पण त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर नवनवीन बातम्यांसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता उद्याच्या दरम्यान आपल्याला मोठ्या स्वरूपाचा पाऊस उत्तर महाराष्ट्रातील नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड आणि तसेच खानदेशच्या इतरही आसपासच्या भागात मोठा पाऊस होईल. कोकणात देखील मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार आणि तसेच कोकणपट्ट्याच्या इतरही आसपासच्या भागांमध्ये मोठी अतिवृष्टी झालेली आपल्याला उद्याच्या दरम्यान पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, उद्यापासून पुढील 3 दिवस राज्यात मोठे पावसाचे असतील. मध्य महाराष्ट्रात देखील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, अहिल्यानगरच्या सर्वत्र परिसरामध्ये मोठा मुसळधार पाऊस 25, 26 आणि 27 ऑक्टोबर दरम्यान होणार आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता संपूर्ण महाराष्ट्रात ठिकठिकाणी पावसाचे अलर्ट हवामान खात्याने दिलेले आहेत. मित्रांनो, जिल्ह्याचा उल्लेख केला म्हणजेच या भागातील गावांचा आणि तालुक्यांचा देखील यात समावेश झालेला आहे. तसेच मागील 48 तासांपासून राज्यातील बहुतांश भागांमध्ये मोठा पाऊस चालू आहे. उद्यापासून 3 दिवस तर राज्यात आणखी पावसाचा जोर हा वाढलेला आपल्याला पाहायला मिळेल. मराठवाड्यात पाहिले असता छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या सर्वत्र भागात आपल्याला उद्या दुपारनंतर आणि रात्री वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासह जोरदार पाऊस झालेला पाहायला मिळेल. तसेच विदर्भात पाहिले असता विदर्भातील अकोला, अमरावती, नागपूर, गोंदिया, गडचिरोली, भंडारा, चंद्रपूर, बुलढाणा, वर्धा, यवतमाळ, वाशिमच्या सर्वत्र परिसराला 25, 26, 27 आणि 28 तारखेदरम्यान पावसाचा इशारा हवामान खात्याने दिलेला आहे. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता 26 तारखेला देखील आपल्याला संपूर्ण कोकणपट्टा, उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्रात मोठा पाऊस पाहायला मिळेल. मात्र विदर्भामध्ये फक्त ढगाळ वातावरण असेल, मोठ्या पावसाची शक्यता विदर्भात असणार नाही. त्यासोबतच 27 तारखेचा अंदाज पाहिला असता 27 तारखेला आपण या ठिकाणी पाहू शकता मराठवाड्यात हलक्या स्वरूपाचा पाऊस होईल, तर विदर्भात पावसाची विश्रांती असेल. मात्र उर्वरित महाराष्ट्रात सर्वत्र आपल्याला मोठी अतिवृष्टी झालेली पाहायला मिळू शकते. तर मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्यासोबतच इतरांना पण शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपण कोणत्या भागातून हा अंदाज बघत आहात हे देखील आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.